Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सीना भीमा यांच्यात पुराची चढाओढ, अनेक रस्ते पाण्याखाली.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यावर कधी नव्हे एवढी मोठी आपत्ती महापूर आणि अतिवृष्टीमुळे आली आहे. सोमवारी सकाळचा विचार करता सीना नदी तब्बल एक लाख पंच्याऐंशी हजार क्युसेक वेगानं वाहत होती, तर भीमा नदी दुपारी तीन वाजल्यापासून तब्बल सव्वा लाख पाण्याचा प्रवाह घेऊन वाहत होती. याचा विचार करत या दोन्ही मोठ्या नद्यांमध्ये एक प्रकारे महापुराची चढाओढच लागली आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे नदीकाठचं जनजीवन विस्कळीत झालं असून सर्वत्र आसमानी संकट आलंय. सीना नदी काठामुळे सुमारे पंचेचाळीस हजार लोक बाधित झाले आहेत. अनेक ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर्स पुरात वाहून गेल्यामुळे अजूनही सत्तावीस गावात अंधाराचं साम्राज्य आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजल्यापासून Solapur विजयपूर या महामार्गावर हत्तूरजवळ पाणी आल्यामुळे हा महामार्ग पुन्हा बंद करण्यात आलाय. गेल्या दोन दिवसांपासून Solapur शहरात पावसानं उघडीप दिली आहे, तरीही या पावसामुळे खूप मोठं नुकसान जिल्ह्याला झालंय. विशेष म्हणजे एवढा मोठा महापूर येऊन गेला तरी जिल्हा प्रशासनानं एनडीआरएफ तसंच आर्मीच्या आणि महसूल प्रशासनाच्या अनेकांना मदत केल्यामुळे पुरामध्ये एकही नागरिक वाहून गेला नाही, हे विशेष. Solapur जिल्हा प्रशासनाचे आणि त्यांच्या टीमचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबत कौतुक केलंय.
प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, पूरग्रस्त नागरिकांना किमान एक महिना लागेल एवढे सर्व प्रकारचे साहित्य शासनाच्या माध्यमातून दिले जाणार.
महिनाभर पुरेल एवढं अन्न, धान्य आणि कपडे याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याही व्यवस्था आम्ही आता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही करतोय.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शर्थीचे प्रयत्न करून आजपासून पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी शंभर ते दीडशे टन उपलब्ध करून दिला चारा. दोन दिवस वाहतूक सुरू झाल्यानंतर आज पुन्हा हत्तूर गावात सीना नदीचं पाणी घुसलं. Solapur विजयपूर महामार्ग सकाळी नऊ वाजल्यापासून बंद, तर या भागातील अनेक हॉटेल्स पाण्यात. Solapur जिल्ह्यात घरात पाणी गेलेल्या पूरग्रस्तांना बुधवारपर्यंत मिळणार दहा हजार रुपये, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैलगाडी हाकत केला यवतमाळ दौरा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल भागातील शिरसगाव हेदपाडा परिसरात अतिवृष्टीचं थैमान. इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांनी केली नुकसानीची पाहणी. नाशिकमध्ये शासकीय रुग्णालयासमोर गुलमोहरचं झाड कोसळलं. या घटनेत चार ते पाच गाड्या झाडाखाली दबल्या. लाडक्या बहिणींना ई केवायसीसाठी अडचणी, वेबसाईटच्या तांत्रिक बिघाडामुळे गैरसोय, महिलांमध्ये चिंतेचं वातावरण. हिंगोलीच्या कनेरगाव जिंतूर मार्गावर हाताळा पाटी इथं सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांची चित्तेवर बसून आंदोलनं. सरकारचे आपल्याच मस्तीत मार्गक्रमण, मुख्यमंत्र्यांना मोदींकडून आश्वासनाशिवाय काहीच मिळाले नाही. आदित्य ठाकरेंचा सरकारवर घणाघात.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Ajit पवारांचा गोल्डन मॅन नेत्यांना चिमटा, म्हणाले पुरुषांनी सोनं घालण्याच्या भानगडीत पडू नये, बैलांच्या गळ्यात साखळ्या घातल्यासारखं दिसतं. शेतकऱ्यांसाठी फडणवीसांनी दिल्ली विरोधात बंड करावे, कर्जवसुली थांबवा, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, खासदार संजय राऊत यांची मागणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याच्या भूमिकेत, पन्नास लाख हेक्टरवरील पिकांचे पंचनामे झाले पूर्ण. काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं राज्यपालांना पत्र, ओला दुष्काळाच्या मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची आणि कर्जमाफीची केली मागणी. पूरपरिस्थिती भागात मदतीसाठी नियंत्रणाची वाट बघू नका, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे कार्यकर्त्यांना आवाहन.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
उद्धवराव, आता वेळ आली आहे कृती करायची. दसरा मेळावा रद्द करून तो खर्च पूरग्रस्तांना द्यावा. भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांची उद्धव ठाकरेंकडे मागणी. सरकारनं शेतकऱ्यांना पायावर उभं करण्यासाठी योजना आणल्या आहेत. शेतकऱ्यांना पुन्हा सक्षमतेनं उभं करू, देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार. टीव्हीके प्रमुख अभिनेता विजयला राहुल गांधींचा फोन. चेंगराचेंगरी प्रकरणी तपास करण्याची विजयनं केली मागणी. अहिल्यानगरात रांगोळीवरून तणाव. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, सामाजिक आरोग्य बिघडवणाऱ्यांचा शोध घेऊन कडक शासन करणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.